पैठण शहरातील स्वच्छतेची समस्या, अपूर्ण पाणीपुरवठा योजना, वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणे, प्रधानमंत्री आवास योजना, शहरातील अर्धवट विविध विकास कामे, अपूर्ण मलनिस्सारण योजना अशा समस्या सोडवण्यासाठी भाजपचे माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी शासन स्तरावर बैठक घेण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना भेटून निवेदन दिलंय. मंगळवारी भाजपा तालुका अध्यक्ष लक्ष्मण आवटे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, भाजपा नेते तुषार शिसोदे, शहराध्यक्ष बंडू आंधळे यांनी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना शहरांतर्गत विविध समस्यांबाबत निवेदन दिलं. पैठण शहरातील स्वच्छता समस्या, अपूर्ण पाणीपुरवठा योजना, वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणे, प्रधानमंत्री आवास योजना, शहरातील अपूर्ण विविध विकास कामे, अपूर्ण मलनिस्सारण योजना अशा विविध समस्या सोडवण्यासाठी बैठक घेण्याची मागणी केली. यावेळी दानवे यांनी विविध समस्यांसंदर्भात नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्याशी फोनवरून संपर्क साधून पैठण शहरातील विविध समस्या अवगत करून या बाबतीत योग्य तोडगा काढावा अशी सूचना केली. पुढील आठवड्यामध्ये या सर्व विषयांवर संबंधित अधिकाऱ्यांची तात्काळ मुंबई येथील मंत्रालयामध्ये बैठक लावण्यात येईल आणि सर्व विषयांवर तोडगा काढण्यात येईल असं आश्वासन राज्यमंत्री मिसाळ यांनी दिलं. Gautam Bankar, M C N news, Paithan.